जय श्रीराम. स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हा सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. I know, मला माहिती आहे की आपलं नवीन वर्ष हे गुढीपाडव्यापासून सुरुवात होते, पण तरीही आपण डिसेंबर संपला, जानेवारी सुरू झाला म्हणजे आपल्यासाठी ही नवीन वर्ष सुरूच झालं. मी माझ्या नवीन वर्षाची सुरुवात केली माझ्या कुलदेवतापासून, म्हणजे ज्योतिबारायापासून. कुलदेवताला अभिषेक घातला, नंतर देवपूजा करून घेतली. तुम्ही पाहू शकता किती सुंदर असं किती सुंदर वाटतंय देवघर. फुलांना गजबजलेलं देवघर खूपच सुंदर वाटतं. त्याच्यानंतर मी देवाला बनवला केशर शिराचा प्रसाद. प्रसाद बनवून घेतला आणि तो देवाला अर्पण केला. खूप भारी वाटतं असं काही नवीन बनवल्यानंतर. आणि नवीन वर्षाची सुरुवात इतकी मस्त झाली, मला खूप छान वाटलं. देवपूजा वगैरे करून घेतली, बाकीची सगळी कामं आवरली. नंतर गेले अंशकडे. अंश आणि मी बसलो दीदीसोबत गप्पा मारत. आमची दीदी म्हणजे मी भिंतीवर लावलेलं पोस्टर आहे, त्याला तो दीदी दीदी म्हणून खूप छान खेळतो.
हो, दीदी आहे तिथं तुझी.
तुम्ही बघू शकता.
ही दीदी आहे तुझी. हाक मार दीदीला, हाक मार. ए दीदी, ए म्हणाव खेळायला. <laughs> ये म्हणाव खेळायला माझ्यासोबत. हाक मार दीदीला. कुठे आहे दीदी? अगं कसलं खुश होते ग माझे लाडूबाई.
तो रडत जरी असला, मी म्हटलं की दीदी बघ काय करते, की तो हसतो. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.